स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काही दुमत नाहीये.
इकडे इकडे घ्या ना.
पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं, पण लोकसभासाठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे. म्हणून लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये. वातावरण तापायला लागलंय लोकसभेचं, म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो. वेट अँड वॉच आहे. वातावरण तापलं बघू.
नाही, पण किती जागा लढवणार आहे, काय करणार आहे, काय नियोजन आहे?
किती जागा लढवणार?
नाही नाही किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये, पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे. जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्यात, मी वार म्हणणार नाही, आमच्यावर वार कोण करू शकत नाही, पण ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत, ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येते.
म्हणजे संभाजीराजे संभाजी
याच अनुषंगा याच अनुषंगाने याच अनुषंगाने विचारतो, कोल्हापूरसाठी चाचपणी सुरू झालेली आहे, त्या संदर्भातली मिटिंग आढावा घेतलाय का आपण, आणि घेतला असला तर त्यामधून काय आउटपुट आहे?
दोन हजार नऊच्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला.
स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार आहे एवढंच या प्रसंगी मला आपल्याला सांगायचं.
संभाजीराजे कुठून लढणार?
हं?
संभाजीराजे कुठून लढणार?
नाही राजे, कोल्हापूरमधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी स्वराज्याला पाठिंबा अशा पद्धतीने चर्चा सुरू आहे.
मी लढणार. अनेक चांगली आहे, सकारात्मक चर्चा आहे. जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे, आणि संभाजीराजे लढणार की नाही लढणार हे वेळ सांगेल. आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये. मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिकमध्ये राहणार काय संभाजीनगरमध्ये राहणार, पूर्ण Maharashtra तून मागणी आहे. आता कोण किती जास्त प्रेम देते ते ते स्वराज्य ठरवेल. ठीक आहे.
सगळ्यांची चर्चेची दारं तुम्ही खुली ठेवलेली आहेत का, का काहींना वगळलेला?
तीस तारखे जरांगे पाटील
नाही ना, अजून वगळणे दारं तर सगळ्यांसाठीच खुले आहेत. कारण स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे. सगळ्यांना स्वराज्य पाहिजे आहे. परवा सुद्धा मी काही ते लोकमत मध्ये वाचलं, लोकमत मध्ये काय तरुण भारताने अनेक वृत्तपत्रात आलं होतं की महाविकास आघाडी स्वराज्याशी चर्चा करायला लागलेली आहे. चांगली बाब आहे. कशी चर्चा चालू, कुठली चर्चा मला माहित नाही, पण ती वृत्तपत्रात तर आलीच, चर्चा चालू आहे, म्हणून वेट अँड वॉच आहे.
तर किती दिवस राजे वेट अँड वॉच राहणार आहे? कारण काही दिवस
आता काय आता काय वातावरण तापायलाच लागलंय ना, जोरात तापायला लागलंय, म्हणून म्हटलं जरा पेन पडल्यानं शुभेच्छा द्यायला लागली म्हटलं.
नाही, संभाजीराजे निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच, कारण निवडणुका फार लांब नाही.
काय
कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे, तर कोल्हापूरकरांना माहित, मी काय सांगणार, पण स्वराज्य असणार हे निश्चित आहे.
नाही, पण तुम्ही तुमच्याच पीएम साहेबांना पण आज शुभेच्छा द्यायसाठी देण्यासाठी आलोय का मला महाविकास आघाडीकडून नावाची चर्चा आणि तुम्ही पीएम साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यासाठी आलेला आहात.
हे पी एन पी एन पी एन साहेबांचे आणि आमच्या घरांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि सुदैवाने सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो, सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो. त्याच्यामुळं त्याला इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, ॲक्वेरियन, हा, आणि मराठीत काय म्हणतात त्याला, कुठले राशी, हा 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 तर ते काय ते असं मी काय त्याला मानत नाही, म्हणून आमचं जमते चांगलं. आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हटलं खास करून आता पुढे लोक विधानसभा आहे, लोकसभा आहे, म्हणून आपण खास.